पोलीस रेझिंग डे सप्ताहानिमित्त जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांची रॅली. जिंतूर तालुक्यातील बोरी पोलीस स्टेशन अंतर्गत आज रोजी बोरी पोलीस स्टेशन यांनी पोलीस स्थापना दिन सप्ताहानिमित्त जिल्हा परिषद शाळा बोरी येथील विद्यार्थी, पोलीस पाटील, गावातील नागरिक यांच्यासह बोरी गावात जनजागृतीकरिता प्रभात फेरी काढली. तसेच पोलीस स्टेशन भेट व माहिती दिली व पोलीस स्टेशन येथे कार्यक्रम घेऊन त्यामध्ये उपस्थितांना वाहतूक नियम, नायलॉन मांजा न वापरणे, त्याचे दुष्परिणाम, महिला सुरक्षा यावर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री जीवन बेनिवाल, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण रांजवण सर, पोलीस पाटील, नागरिक, पोलीस अंमलदार व विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी शाळेतील ज्येष्ठ शिक्षक संतोष चित्रवार, बालाजी फड, विष्णू डाके, शिरीष बोरोले, संतोष तायडे, गजानन घुगे, लांडगे sir, Dabhade sir, Ulemale madam, Milind Mate, Sone sir, Rajesh Vaidya, Ashwin Sonawane, Pooja Hudekar, Ramteke madam, Sanghamitra Khillare व शाळेतील शिक्षक व कर्मचारी यांनी सहकार्य केले. प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.